मित्रांनो, आपण सर्वजण यशस्वी व्हावं असं स्वप्न पाहतो, पण ह्या यशाच्या मागे असतं आपल्या विचारांचं सामर्थ्य, आत्मविश्वास आणि संकटांना सामोरे जाण्याची तयारी. आज मी तुम्हाला अशा एका महान व्यक्तीची कथा सांगणार आहे, ज्यांनी फक्त तलवारीच्या बळावर नाही, तर मनाच्या धैर्याने आणि विचारांच्या ताकदीने स्वराज्य घडवलं. होय, छत्रपती शिवाजी महाराजांची कथा. कथा थोर विचारांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. एका वेळची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या काही मावळ्यांसह किल्ल्यावर बसले होते. तेव्हा एका मावळ्याने विचारले, महाराज, आपल्याला एवढं मोठं स्वराज्य निर्माण करता आलं, त्याचं खरे रहस्य काय? महाराज हसले आणि म्हणाले, माझ्या जीवनात सर्वात महत्त्वाचं शिकलो ते म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं आणि इतरांनाही तोच विश्वास देणं. मावळा आश्चर्यचकित होऊन म्हणाला, ते कसं? शिवाजी महाराज सांगतात, जेव्हा मी लहान होतो तेव्हा अनेकांना वाटायचं की स्वराज्य हे अशक्य आहे. पण माझ्या आईने, जिजाऊ साहेबांनी मला रोज सांगितलं, तू करशील. त्या विश्वासामुळेच मी मोठा होताना प्रत्येक संकटात धैर्याने उभा राहिलो. महाराज पुढे म्हणाले, प्रत्येक वेळेस मी मावळ्यांवर विश्वास ठेवला, त्यांच्यावर जबाबदाऱ्या दिल्या, कारण विश्वासातूनच शक्ती मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं, संकट कितीही मोठं असलं तरी भीतीला सामोरं जाण्याची हिंमत ठेवली, पळ काढला नाही. या कथेतून शिकवण, स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वास मोठं काम साधतो. इतरांवर विश्वास ठेवा, संघटनाच यश मिळवून देते. संकट येतीलच, पण त्यांना घाबरू नका, सामोरं जा.